बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल सांगली लोकसभेसाठी बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय प्रथम सांगली शहरातील क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कार्यकर्त्यांनी उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांच्यासह बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते सांगली जिल्हा बळीराजा पार्टी पक्ष निरीक्षक डॉक्टर युनुस मुलानी युवा नेते प्रकाश उर्फ आबा शिंगाडे या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळेस बाळासाहेब रास्ते यांनी क्रांतिसिंह नाना पाटील कैलासवासी वसंतराव दादा पाटील लोकशाही राणाभाऊ साठे क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी या सांगली जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांनी सांगलीची मान नेहमीच उंचावली होती आणि राज्याचा आणि देशाच्या राजकारणात सांगलीचा ठसा उमटवला होता मात्र सांगली जिल्ह्यातील भूमिपुत्रांना हे लबाड ढोंगी पुढारी विसरले आहेत घराणेशाही गुंडगिरीचं राजकारण या सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उतरले आम्ही ही निवडणूक शेती शेतकरी महागाई बेरोजगारी वाढती गुन्हेगारी महिलांवरील अन्याय अत्याचार जातीयवाद या महत्त्वाच्या विषयांवर लढून घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं ब्युरो रिपोर्ट मराठी नाईन न्यूज सांगली